मुंबईतील अनेक जे मूर्तिकार आहेत, त्यांचे स्टॉल आहेत, त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, गणेश मूर्ती या पाण्यात अडकलेल्या आहेत, त्यांच्यामुळे त्यांचं सुद्धा एक मोठं नुकसान मुंबईत झालेलं आहे.
मुंबई, ठाणे आणि इतर ठिकाणी देखील असंच नुकसान झालेलं आहे. वस्तुस्थिती आहे, कारण पाऊसच प्रचंड पडला आहे, त्यामुळे हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मी आता मुंबई महापालिका आयुक्त गगराणीजी यांच्याशी बोललो, ठाण्याच्या आयुक्तांशी मी या बाबतीमध्ये बोललो की आपण महापालिकेच्या माध्यमातून काहीतरी त्यांना एक दिलासा म्हणून देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, त्यांना आपण मदत केली पाहिजे.
सर, मुंबईतील अनेक जे मूर्तिकार आहेत, त्यांचे स्टॉल आहेत, त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, गणेश मूर्ती या पाण्यात अडकलेल्या आहेत, त्यांच्यामुळे त्यांचं सुद्धा एक मोठं नुकसान मुंबईत झालेलं आहे.
मुंबई, ठाणे आणि इतर ठिकाणी देखील असंच नुकसान झालेलं आहे. वस्तुस्थिती आहे, कारण पाऊसच प्रचंड पडला आहे, त्यामुळे हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मी आता मुंबई महापालिका आयुक्त गगराणीजी यांच्याशी बोललो, ठाण्याच्या आयुक्तांशी मी या बाबतीमध्ये बोललो की आपण महापालिकेच्या माध्यमातून काहीतरी त्यांना एक दिलासा म्हणून देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, त्यांना आपण मदत केली पाहिजे.